तिला तिची स्पेस खूप आवडते, म्हणजे तिला पर्सनल स्पेस मध्ये राहायला खूप आवडतं.
हा, कारण मला अनेक गोष्टींचा राग येतो आणि कधी कधी तो मी बोलून मोकळी होते, कधी कधी मी मनात ठेवते.
आनंदी तर दिवस दिवसभर फक्त ताकावर आणि फळांवर असते.
ह्याचं खरं उत्तर आम्ही आत्ता ऑन कॅमेरा नाही देऊ शकत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत या मालिकेतील खलनायिका आहेत. कशा आहात तुम्ही?
मी मस्त.
खूप मस्त.
खरं तर मी आज तुमच्यासाठी एक गेम घेऊन आली आहे ज्याचं नाव आहे पोलखोल. तर तुम्हाला या सेटवरील कलाकारांची किंवा एकमेकींची कोणाचीही पोलखोल करायची आहे.
नीलम ना?
हा.
मी वृंदा राजाध्यक्ष, मी कोणालाही घाबरत नाही, पण हे असं गेम्स वगैरे तू आणल्यानंतर मी घाबरलेली आहे.
हा, तर सुरुवात करूया.
हा.
ओके, हे नुसते रील्स. सेटवर कोणाला जास्त रील्स करायला आवडतं?
ही आमची अक्कू, आकांक्षा आणि तिच्या बरोबरीने ही सुद्धा शलाका पण.
अक्कू. हो. <laughs> मी पण.
ओके. गरीब गाय कोण आहे?
गरीब काय मी दे इकडे.
एक मिनिट.
ए, असं कोणच नाही आमच्या सेटवर.
असं कोणीच नाहीये गरीब गाय.
नाही, नीना दादा पण नाही, राहू दे, नको, बाद आहे.
नाही नाही, मला वाटतं नेहा आहे.
नाही ग, नाही नाही नाही, पुष्कर असू शकतो.
नाहीये,
नाही नाही, पुष्कर
मला वाटतं ही आहे, नेहा आहे. लीना, मला वाटतं लीना.
मला नाही वाटत लीना, म्हणजे मे बी
एकटा जीव सदाशिव.
जीव सदा पुष्कर म्हणून.
मला नाही, आनंदा वाटतो मला.
आनंदापेक्षा मग आनंदी.
आनंदी, हा आनंद,
आनंदी तिला तिची स्पेस खूप आवडते, म्हणजे तिला पर्सनल स्पेस मध्ये राहायला खूप आवडतं.
हा ती
छान शांत असते.
ती शांत असते, बऱ्याचदा शांत असते ती.
चिडका बिब्बा कोण आहे सेटवरती?
रणजित दादा असू शकतो असा.
हा, काइंड ऑफ. नाही, पण तो तसा चिडका नाहीये. नाही सांगता येणार कोण.
चिड
मला वाटतं मी स्वतः, कारण मला अनेक गोष्टींचा राग येतो आणि कधी कधी तो मी बोलून मोकळी होते, कधी कधी मी मनात ठेवते. आणि माझ्या रोलमध्ये तर काय मला सतत चिडायचंच असतं, त्यामुळे मीच स्वतः, आम्ही अस्मादिक.
चिडायचं.
सतत फोन.
सतत फोन शलाका.
नाही नाही, तू तू बघत असते काही ना काहीतरी.
नाही नाही, ही सतत फोन ही आहे, मी नाही.
नाही,
ही
माझ्याकडे नसतो इतका फोन. आता मग बाजूला आहे.
सतत झोप.
मी नाही, मी झोपत नाही ही.
नाही, हे मी अभिषेकला देईन, कारण की अभिषेक माझ्यापेक्षा जास्त झोपतो.
हा, तो आणि तो खूप कॉमेडी पद्धतीने झोपतो, बाय the way.
तो खूप झोपतो.
त्याचे फोटोज आहेत आमच्याकडे.
कसाही असा बिसा झोपतो.
हा,
तर तो अभिषेक म्हणजे सार्थक.
आणि तो असं फुल गुरफटून पांघरून बिंगरून घेऊन असा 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 झोपतो तो.
<laughs> तो अभिषेक ऑफकोर्स.
सेटवर आळशी कोण आहे?
आळशी असं नाहीये, म्हणजे फ्री वेळ असेल की आम्ही असेच पडलेलो असतो, पण काम असलं की मग धावपळ.
आळशी नाही, आळशी आमच्याकडे तसं कोणीच नाही. हा, आळशी असंच कोणीच नाही.
आळशी असं नाही.
लेट करंट कोण आहे?
<laughs> कोण आहे?
लेट करण कधी मीच बऱ्याचदा मला कळत नाही किंवा शुभांगीताई.
नाही, पण शुभांगीताई कधी कधी.
I know, शुभांगीताईला नाही कळत पटकन जोक्स. कुठे का Late करंटच ना जोक्स
अगं late current for what?
हा, एखादी हा.
कळणं.
जोक्स कळलं. ओके, मला वाटलं येतो कोण लेट सेटवर.
नाही नाही, लेट कमर नाही, लेट करंट.
अच्छा, लेट करंट. हा,
शुभांगीताई I guess तिला बऱ्याचदा नाही जोक्स समजत.
आणि आई तू पण, तुलाही नाही कळत कधीतरी.
मलाही कळत नाहीत, कधी कधी नाही कळत.
आणि आमचे जोक्स म्हणजे आम्ही पोचलेलो असतो आणि हे कुठे आहेत?
<laughs> हा, मोस्टली शुभांगीताई, बऱ्याचदा मी सुद्धा.
संपला जोक, संपला, आता कुठे विचारताय. <chuckles>
<laughs>
नया है वह.
नाही आहे वयच अक्कू.
No no no, what? हा, हो हो, हा हा, तिची पहिलीच सिरियल आहे तिने आणि त्याच्या आधी कुठे नाटक करणं किंवा वर्कशॉप्स करणं असं काहीच नाही करता डायरेक्ट.
आपल्यासाठी she is new for the industry ना. सिरियल तिने अल्बम सॉंग्स केलेत किंवा ती रील, ती इन्फ्लुएन्सर आहे मोस्टली.
हा, ती रील्स करता करता इकडे अचानक आलेली आहे. तर ती नया है व एस्पेशली सुरुवातीचे काही महिने फारच ते जाणवायचं आम्हाला, कारण बोलणं बिलणं सगळ्यापासूनच मेहनत घ्यावी लागते ना.
<chuckles> हो,
हो.
पण तिने खूप मेहनत केली हा, ती खूप इम्प्रूव्ह झाली आहे ती.
हा
म्हणजे तुम्ही जर आधीचे एपिसोड बघितले आणि आत्ताचे, मग तुम्हाला कळेल.
हा,
वा. मस्तीखोर कोण आहे सेटवर?
सर्व मुलगे आमचे, आमचे सर्व मुलगे, त्याच्यात कोणीही कमी नाही, सर्व
<laughs> सगळे मुलं, हो. <laughs> सगळे
खादाड.
खादाड सगळेच आम्ही सगळे, म्हणजे काही येऊ दे आम्ही सगळं खातो.
खादाड आम्ही सगळे, आम्ही सर्व.
<chuckles> आणि या दोघी लीड सोडल्या ना त्यांचं डाएट आम्ही हा ये ये दे दे मग.
हा हा, आमच्या आनंदी आणि सुखदा त्या भयंकर कंट्रोल आहे त्यांचा आणि त्यांचा डाएट चालू असतो आणि त्यांचा कंट्रोल पण फार उत्तम आहे.
<chuckles>
म्हणजे शुगर नाही म्हणजे नाही, साखर खात नाहीत अजिबात.
नाही. हो, आनंदी तर दिवस दिवसभर फक्त ताकावर आणि फळांवर असते. आणि माझं मी तिला त्याशी विचारलं, चल ना जेवायला. नाही माझं चालू आहे फास्टिंग. म्हटलं काय कसलाच काय? नाही ते खूप खाल्लं ना गणपतीत, मग फक्त ताकावर आणि फ्रूटवर. म्हटलं बापरे, मी म्हटलं मी जाते, मला भूक लागली आहे, मी जाते.
<laughs>
पण आता मला ह्याचं तरी दोघींकडनं वेगवेगळं उत्तर पाहिजे. तुमच्याकडून.
अभिषेक खूप जास्त खादाड आहे. खादाड म्हणजे त्याला अतिशय आवड आहे
वा.
हा,
श्रीखंड, लाडू असं गोड पदार्थ आणि तो हा तो करतोही छान.
आणि तो बनवतोही सुंदर, श्रीखंड बनवतो, मोदक बनवतो, पास्ता पण खूप छान बनवतो. पण तो कधी म्हणालाय मला सीरियल सुरू झाली होती तेव्हा मी आणून देणार आहे, ती अजून येतोय, आला नाहीये पास्ता.
हो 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 हो.
आता काळजाचा तुकडा ह्याचं दोन वेगवेगळी उत्तर हवी आहे. तुमच्याकडून वेगळे, तिच्याकडनं वेगळी.
अरे बाबा, हे काय काळजाचा तुकडा म्हणजे कुठल्या अर्थाने हे आहे?
<chuckles> अरे बापरे, हे काय?
चांगल्या अर्थाने की सेटवर असं काळजाचा तुकडा कोण आहे?
बापरे, असं नाही सांगता येणार.
अरे तू कसं ना
ही सगळी मुलं आमची, माझ्या बाबतीत मी हे उत्तर देईन.
बाई, मी काय सांगणार, मला तर मुलं पण माझे डॉग्स. <laughs> माझे डॉग्स.
आत्ता जे पप्पी झालेत ते.
आता जे नवीन पप्पी झालेत ते म्हणजे जाऊ दे, म्हणजे मी ते काय लोक डॉग फूड वगैरे आणून टाकतात, घाण करतात, आणि मीच आज घेऊन आले डॉग फूड, शी केलेले, त्याच्यावर पान बिन टाकून ठेवलं. म्हणलं मला काय झालंय, म्हणलं जाऊ दे.
सेटवर माझंच खरं असं कोण करतं?
माझंच खरं.
ह्याचं खरं उत्तर आम्ही आत्ता ऑन कॅमेरा नाही देऊ शकत. <laughs> बाकी नाही असं सांगताय. तसं माझंच खरं वालं नाहीये, असं कोणी हेकेखोर नाहीयेत कोणी.
आर्टिस्ट मध्ये नाहीयेत.
बोरिंग कोण आहे?
बोरिंग
बोरिंग कोण आहे?
कोणच नाही, आम्ही सगळेच मज्जा करत असतो.
आम्ही सगळेच धमाल करतो. बोरिंग असं.
थोडक्यात प्रमोशन पण झालं तुमचं, मज्जा करत असतो.
अरे हा, ऍक्च्युली हो ना, मज्जा मज्जा करतो.
<laughs> मज्जा करत असतो.
खूप बोर नाहीये कोणी.
तर अशीच मज्जा करत राहा, आम्हालाही आवडेल आणि खूप छान वाटलं तुमच्यासोबत हा गेम खेळून. Thank you so much.
Thank you.
Welcome welcome, आम्हाला पण मजा आली.
हो.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.